मतदार संघातील राहिलेल्या कामांचे योग्य नियोजन करून ती पूर्ण करू, आमदार कानडे. राहुरी तालुक्यातील मांजरी, टाकळीमिया व देवळाली प्रवरा येथे जनतेशी संवाद साधला. गेल्या चार वर्षात मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये आपण जाणीवपूर्वक नियोजन करून कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली आहेत. जी कामे राहिली आहेत त्याचे योग्य नियोजन करून ती पुढील काळात पूर्ण करणार असल्याची ग्वाही आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. काँग्रेस बळकटीकरण व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार कानडे यांच्या जनसंवाद दौऱ्यात राहुरी तालुक्यातील मांजरी, टाकळीमिया तसेच राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा या गावातील बूथ कमिटी सदस्य, ग्राम काँग्रेस कमिटी पदाधिकारी व ग्रामस्थांच्या बैठकीत ते बोलत होते. श्रीरामपूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अरुण पाटील नाईक, उद्योजक अंकुश कानडे, अमृत काका धुमाळ, माजी सभापती वेणुनाथ कोतकर, अनिल बिडे, नानासाहेब रेवाळे, शामराव गिनिमसे, सुखदेव मुसमाडे, चांगदेव घोलप आदींसह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार लहू कानडे म्हणाले की, राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात विजेच्या वारंवार अडचणी येत असल्याने या परिसरात सबस्टेशन उभारण्याची मागणी शेतकरी व नागरिकांनी केली होती. त्यासाठी आपण तत्कालीन ऊर्जा मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या माध्यमातून वाळूज वाळुंजपोई येथे सबस्टेशन मंजूर केले. यामुळे या भागातील शेतकऱ्यांची विजेची अडचण दूर झाली आहे. गेली पाच वर्ष तालुक्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण जाणीवपूर्वक नियोजन करून ही कामे दर्जेदार होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तालुक्यातील रस्ते, वीज, पाणी, महिला व तरुणांच्या समस्या, बेरोजगारी याकडे लक्ष देऊन त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. यासह जलजीवन योजना, तलाठी कार्यालय, बसस्थानक, शाळांना एल एफ डी, गावामध्ये व्यायाम साहित्य दिले. भविष्यात अजूनही पुष्कळ कामे करावयाची आहेत. यावेळी मांजरीच्या सरपंच लता आंबेडकर, अण्णासाहेब विटनोर, अशोक विटनोर, कोंडीराम विटनोर, जालिंदर पिसे, रावसाहेब भगत, गोरख विटनोर, बाबू विटनोर, केशव वाचकर, धोंडीभाऊ वाचकर, नारायणराव टेकळे, अनिल बिडकर, अण्णा पाटील भगत, सोपान भगत, सोक घोलप सर, अजय खिलारी, अशोक खुरुद, गोवर्धन शेटे, वसंत कदम, अरुण ढोस, अनिल चव्हाण, बबनराव कदम, दत्ता पाटील कडू, सुधाकर कराळे, दत्तात्रय मुसमाडे, बबनराव मुसमाडे, दीपक पटारे, नंदू उल्लारे, गीताराम बर्डे, संजय वाळुंज, ललित चोरडिया, शरद काळे, संदीप पटारे, राहुल महांकाळ, संजय लाटे, दिनकर आढाव, नितीन वाकळे, शरद संसारे, राकेश संसारे, विलास संसारे, अमोल मुसमाडे, अतुल थोरात, मदिना शेख, राजू गायकवाड, जुगल गोसावी, बाळासाहेब सलगिळे, ज्ञानदेव चोथे, शंकर निमसे, संजय करपे, उत्तम निमसे, रावसाहेब निमसे, सुधाकर शिंदे आदींसह शेतकरी, ग्रामस्थ तसेच काँग्रेसचे कमिटी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.